नमस्कार, मी Adv.Pratibha Sawant. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण JUDGEMENT, ORDER आणि DECREE यातील फरक बघणार आहे. तर JUDGEMENT म्हणजे काय, ORDER म्हणजे काय आणि DECREE म्हणजे काय. आता आपण हे सगळे JUDGEMENT, ORDER आणि DECREE हे सी पी सीमध्ये येतं, म्हणजे दिवाणी को कायद्यामध्ये येतं. आता स आपण एक उदाहरण घेऊया की समजा एखाद्या व्यक्तीने दावा दाखल केला, तर दावा दाखल केला म्हणजे काय होतं की ए एनी दावा दाखल केला म्हणजे एनी बीच्या विरुद्ध दावा दाखल केला. मग याच्यामध्ये काय झालं, ए हा झाला वादी आणि पी बी हा काय झाला प्रतिवादी. म्हणजे ए बीच्या विरुद्ध काहीतरी तक्रार करतोय आणि बी ती नाकारतोय, म्हणूनच तो दावा होतो. म्हणजे काय, दोघं जर ॲग्री झाले की समजा ए म्हटला की तू असं केलंस आणि बी म्हटला हो मी केलं, मग ह्याच्यात भांडण झालं का? नाही झालं. वाद कधी तयार होतो की एक जण म्हणत असतं की तू असं केलंस आणि दुसरा जेव्हा नक नाही म्हणतो तेव्हा तो वाद तयार होतो आणि तेव्हाच कोर्टात तो वाद जातो. आता याचं उदाहरण काय की समजा एनी बीच्या विरुद्ध दावा केला, ए म्हटला ए एक प्रॉपर्टी ही माझी आहे, बी म्हटला आहे माझी ही प्रॉपर्टी नाही आहे. मग आता ह्याच्यामध्ये वाद तयार झाला की ए म्हणतोय प्रॉपर्टी माझी आहे आणि बी म्हणतो प्रॉपर्टी माझी नाही. ए हा झाला वादी, बी हा झाला प्रतिवादी. मग आता एनी बीच्या विरुद्ध दावा केला आणि आणि तो दावा दाखल केल्यावर कोर्ट काय करतं की बीच्या बीला समन्स पाठवतं की एनी अशी अशी तुझ्या विरुद्ध कंप्लेंट केली आणि कोर्टात येऊन तुम्ही तुमचं म्हणणं मांडा. मग आता तो त्याची म्हणणं मांडणं म्हणजे काय, त्याचं रिटर्न स्टेटमेंट द्यायचं म्हणजेच त्याची कैफियत देणं. हे झालं त्यांनी दिलेलं त्याचं उत्तर. आता जेव्हा बीनी जे कैफियत दिली त्यात त्यांनी जे पॉईंट्स लिहिलेत आणि एनी दावा केला त्याच्यात त्यांनी जे काही पॉईंट्स लिहिलेत हे कोर्ट दोन्हीचा अभ्यास करतं आणि त्याच्यातून त्याचे वाद काय वाद आहे नेमका हे त्याच्यातून काढतं. म्हणजेच त्याचे इश्यूज काढले जातात. म्हणजे इश्यूज काढले जातात की हा नका नाही म्हणतोय आणि तो हो म्हणतोय. हां, म्हणजे याच्या हा इश्यूज असे हे इश्यूज कोणत्या कोणत्या पॉईंटवर आहेत हे असे इश्यूज काढले जातात आणि मग तो मग तो केस कोर्टात चालणार. आता एनी जर त्याच्या दाव्यामध्ये जे काही डॉक्युमेंट्स दिलेत तर ते डॉक्युमेंट्स दिलेत म्हणजे त्यांनी त्याचा पुरावा दिला आहे. आता बीनी कैफियत दाखल केली, मग त्याला कोर्ट सांगतं की तुम्ही तुमचे पुरावे द्या, मग बीही त्याचे पुरावे देतात की नंतर साक्षीदार, दोघांच्याकडे काही साक्षीदार आहेत का त्या प्रॉपर्टीच्या बाबत, की ह्याची प्रॉपर्टी का ती त्याची प्रॉपर्टी आहे, ते दोघांनाही साक्षीदार द्यायला सांगतो कोर्ट. अशा प्रकारे वा त्यांनी केलेला अर्ज म्हणजे पिटिशन, नंतर प डॉक्युमेंटरी पुरावा आणि साक्षीचा पुरावा अशी सगळी माहिती घेऊन कोर्ट काय करतं, एका निष्कर्षापर्यंत येतं. निष्कर्ष म्हणजे काय, त्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून कोर्ट एका पॉईंटवर येतं की ही प्रॉपर्टी नेमकी कोणाची आहे. मग हे जे सविस्तर लिहिलं जातं की कोर्टाने सगळ्याचा अभ्यास केला, वादीचं म्हणणं, नंतर प्रतिवादीचं म्हणणं, डॉक्युमेंटरी पुरावा आणि ते साक्षीदारांचे पुरावे, हे सगळ्याचा विचार करून जे काही तुम्हाला निष्कर्ष दिला जातो ह्याला म्हणायचं JUDGEMENT. म्हणजे हे JUDGEMENT आहे. तर आता JUDGEMENTचं सेक्शन असं आहे, सी पी सीमधील सेक्शन दोन सब क्लॉज नाईन याच्यामध्ये JUDGEMENTचं तुम्हाला दिलेलं आहे. नंतर आता याच्यानंतर JUDGEMENT दिलं. JUDGEMENTमध्ये काय असतं, सगळ्या फॅक्ट्स असतात, फॅक्ट्स डिटेल असतात, डॉक्युमेंटरी पुराव्याचं वर्णन असतं आणि निष्कर्ष काय दिला याचं सविस्तर जे लिहिलेलं असतं हे JUDGEMENT. मग आता याच्यामध्ये समजा एच्या बाजूने निकाल लागला तर आता एच्या बाजूने समजा निकाल लागला तर काय कोर्ट काय ORDER देईल बीला की ते त्याचं घर आहे ते वेकेट कर, म्हणजे कब्जा खाली करून दे. ही झाली त्या JUDGEMENTच्या रिलेटेडची ORDER बीला दिली गेली, म्हणजे त्याच्या फेवरमध्ये JUDGEMENT आहे तर तू ते घर खाली कर. असंच आता कोर्टाची जी वेगवेगळी प्रॅक्टिस प्रॅक्टिसमध्ये वेगवेगळ्या ऑर्डर्स पण दिल्या जातात. आता आपण आता थोड्या दिवसापूर्वीचे सुप्रीम कोर्टाने जे स्ट्रे डॉग्स म्हणजे भटके कुत्रे आहेत त्यांच्या रिलेटेड एक ORDER दिली की ह्यांना सगळ्या कुत्र्यांना पकडा आणि शेल्टर होममध्ये टाका. का तर ला जुलै महिन्यात एका मुलीला कुत्रा चावला आणि रेबीज झाला. म्हणजे ही त्यावेळी घडलेल्या घटनेला धरून घटनेला जी घ घटना घडली त्याला धरून ती दिलेली ORDER आहे. तर असेच हे अयोध्या केसमध्ये पण आर्किओलॉजी डिपार्टमेंट होतं, त्यालाही ORDER दिली होती की उत्खनन करून बघा की किती पूर्वीचे आहे त्याच्यात खाली उत्खननामध्ये. असे वेगवेगळ्या जर घटना घडत असतील तेव्हा तेव्हा डिस्ट्रिक्ट कोर्ट, हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट असे आदेश देऊ शकतात. आता हे सेक्शन दोन सबक्लॉज चौदामध्ये ORDERची डेफिनेशन दिलेली आहे. आता DECREE बघूया. आता DECREE काय, तर DECREEची जी डेफिनेशन आहे तर सेक्शन दोन सबक्लॉज दोनमध्ये DECREE दिलेली आहे, DECREEची डेफिनेशन. तर याच्यामध्ये JUDGEMENT काय असतं आपण आधी बघितलं आहे की JUDGEMENTमध्ये वादी प्रतिवादी त्यांचे पुरावे, नंतर डॉक्युमेंटरी पुरावा, साक्षीचा पुरावा, हे सगळं त्या JUDGEMENTमध्ये इन डिटेल असतं, म्हणजे त्याचं सगळं एक्सप्लेनेशन त्याच्यात असतं. हां, आणि मग लास्टला तुम्हाला ह्याच्यात कोर्टाने ह्या सगळ्याचा हे संदर्भ घेऊन काय लिहिलं आहे, कोणाच्या फेवरमध्ये हे JUDGEMENT दिलं, हे त्याच्यात असतं. परंतु ही DECREE म्हणजे काय, तर याचा सारांश असतो. म्हणजे DECREE म्हणजे काय, हे याच्या ह्याच्या मालकीचं ते घर आहे असं हे सारांशमध्ये दिलं जाईल. ह्याच्यात हा पुरावा, फॅक्ट्स वगैरे काही नाही. DECREE म्हणजे ते ORDERच असते, फक्त ही सारांशने दिलेली.
जसं JUDGEMENT खूप मोठं असतं, कितीतरी पानी JUDGEMENT असतं. सगळ्यात मोठं जे JUDGEMENT आहे ते केशवानंद भारती वर्सेस केरळा स्टेटचं आहे. ही केस आहे, त्याची सगळ्यात मोठं JUDGEMENT आहे. आणि आता हे दुसरं अयोध्याचं जे केस आहे, अयोध्या केस, त्याचं एक हजार पंचेचाळीस पानाचं JUDGEMENT आहे. म्हणजे हे सगळे मोठे मोठे JUDGEMENT आहे. पण फायनली जी त्याच्यातून जे सारांशाने ORDER दिली जाते ती DECREE, की ही ह्याच्या ह्याच्या फेवरमध्ये आहे असं त्या डिक्रीत लिहिलेलं असतं. ह्याला DECREE म्हणतात. ORDER वेगळं, JUDGEMENT वेगळं आणि DECREE वेगळी. आता शॉर्टमध्ये असं सांगू शकते मी, JUDGEMENT असतं ते इन डिटेल असतं, ORDER ही त्या त्या वेळेला लागणाऱ्या गरजेनुसार ती दिलेली असते, आणि DECREE म्हणजे काय तर ते सारांशाने, त्या जजमेंटच्या सारांशाने जे काही फायनल ORDER असते, फायनल ORDER, फायनल कन्क्लुजन काय असतं, हे याला म्हणायचं DECREE. तर अशा प्रकारे आपण JUDGEMENT, ORDER आणि DECREE बघितलं आहे. आवडलं असेल अशी अपेक्षा करते. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा. धन्यवाद.